Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
आबासाहेब काकडे माध्यमिक विद्यालयातील इयत्ता पाचवीमध्ये प्रवेशित झालेल्या नवगतांचे जुनी इमारतीपासून ते नवीन इमारतीपर्यंत शेवगाव शहरातून भव्य मिरवणूक काढत औक्षण करून पेन, गुलाब पुष्प, फुगे देऊन व पेढा भरून आगळ्या वेगळ्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य चंद्रकांत आहेर होते. प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे माजी विद्यार्थी, शेवगाव नगर परिषदेचे कर निरीक्षक धनंजय विष्णू कोठुळे व अशोक निवृत्ती आव्हाड, IIT BHU Varanasi उपमुख्याध्यापिका पुष्पलता गरुड, पर्यवेक्षक सुनील आव्हाड, हरिश्चंद्र मडके, स्वाती शहाणे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत आहेर बोलताना म्हणाले की, जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर अभ्यासात सातत्य ठेवले पाहिजे. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या व आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करावे, तसेच आपल्या अडचणी, समस्या शिक्षकांना व आई वडिलांना निर्भीडपणे सांगाव्यात. पालकांनी विद्यार्थ्यांसाठी किमान एक तास वेळ दिला पाहिजे, असे ते म्हणाले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात पर्यवेक्षक हरिश्चंद्र मडके यांनी विद्यालयाच्या चढता संख्यात्मक व गुणात्मक आलेखाचे सादरीकरण केले. यावेळी मोफत पाठ्यपुस्तक व आबासाहेब आणि मी या पुस्तकाचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर गरड यांनी तर आभार कल्पेश भागवत यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बापूसाहेब डमरे, लक्ष्मण नांगरे, रामदास पांढरे, भानुदास बांडे, सूरज लबडे, कल्पेश भागवत, ज्ञानेश्वर गरड यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.